मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण एका लोकप्रिय अभिनेत्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. त्यामुळे त्याचे चाहते आता चिंतेत आहे. तर कोण आहे तो अभिनेता, चला जाणून घेऊया. मित्रांनो, बॉलिवूडचा नवाब अभिनेता saif ali khan याच्या प्रकृतीबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. saif ali khan याला सकाळी रुग्णालयात दाखल करण्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार saif ali khan याच्या गुडघे आणि खांद्याला दुखापत झाली आहे. त्यामुळे त्याला सकाळी मुंबईतील कोकिलाबेन रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. saif ali khanच्या गुडघ्याची सर्जरी पार पडली असून यावेळी करीना आपल्या पतीसोबत रुग्णालयात होती. सैफला रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची बातमी समोर आल्यानंतर चाहत्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. सैफला नेमकं काय झालं? सर्वांकडून सैफ लवकरच बरा व्हावा अशी प्रार्थनाही केली जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला saif ali khan हा अभिनेता आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.